नमस्कार मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपली जी सिरीज चालू आहे त्यातलं आता आपलं हे आठवं लेक्चर चालू आहे. आठव्या लेक्चरमध्ये म्हणजे गेल्या 7 लेक्चरमध्ये आपले 35 प्रश्न बघून झालेले आहे, फक्त आणि फक्त विज्ञानाचे. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. 110 ओहम रोध असलेला उपकरणाच्या दोन टोकांमध्ये 33 व्होल्ट विभवांतर प्रयुक्त केले असता उपकरणातून काही विद्युतधारा वाहते. ठीक आहे, आता इथे ही राज्यसेवेचीच झालेली टायपो आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही हे नाहीये. 500 ओहम रोध असणाऱ्या उपकरणातून तेवढीच विद्युतधारा वाहू देण्यासाठी त्याच्या दोन टोकांमध्ये किती विभवांतर प्रयुक्त करावा लागेल. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला प्रश्नात प्रश्न आहे. ठीक आहे, दोन प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे. पहिलं काय इथपर्यंतच आहे. ठीक आहे, पहिलं इथपर्यंतच आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय शोधायचं आहे, काही विद्युतधारा वाहते म्हणजे आय जो आहे हा आय शोधायचा आहे. ठीक आहे, आपल्याला हा जो फॉर्म्युला आहे V is equal to IR, तर V is equal to IR टाकून तिथला आय शोधायचा आहे. ठीक आहे, पुढचं जर बघितलं तो जो आय येईल त्या आयची व्हॅल्यू आपल्याला टाकायची आहे आणि विभवांतर आपल्याला शोधायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने जर आपण गेलो तर बघा पहिल्या याच्यामध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे की आर किती आहे, 110 ओहम आहे, व्ही किती आहे 33 व्होल्ट आहे, आय किती आहे शोधायचा आहे. फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलं आहे V into IR. तर मित्रांनो आपण फॉर्म्युलामध्ये जर किमती टाकायला गेलो, पहिला फॉर्म्युला आपला काय होईल, V is equal to IR. आता आपल्याकडे आयची व्हॅल्यू नाही आहे, आपल्याला आयची व्हॅल्यू शोधायची आहे. मग आयची व्हॅल्यू जर शोधायची असेल तर हा आर इकडे जाऊन काय होणार आहे, डिव्हाइड होणार आहे, म्हणजे काय होईल V by R is equal to I. ठीक आहे, मग तसं जर केलं आपण 33 अपॉन 110 तर ते येतं आपलं 0.3 अँपियर. आता इकडे आपल्याला आयची व्हॅल्यू आलेली आहे, आरची व्हॅल्यू आलेली आहे आणि व्ही विचारलेला आहे. सिम्पल आहे, V is equal to IR 0.3 into 500, ते येतं तुमचं 150. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने इकडे जर आपण बघितलं तर आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूयात आपण. खालीलपैकी नैसर्गिक चुंबकाचे नाव कोणते आहे? ठीक आहे, आता नॅचरल मॅग्नेट कुठलं असणार आहे हे त्यांनी विचारलेलं आहे. तांबा, सिलिकॉन, झिंक आणि लोडस्टोन. ठीक आहे, आपण जर समजा सहावीचा 15वा चॅप्टर बघितला, सहावीचा इयत्ता सहावीचा 15वा चॅप्टर बघितला, मुळात आपल्याला बेसिकली माहिती आहे की Fe म्हणजे आयर्न. ठीक आहे, Fe म्हणजे काय, लोह. आता Fe म्हणजे आयर्न आणि आयर्न काय असतं, आयर्नमध्ये थोडाफार मॅग्नेटिक प्रॉपर्टीज असतातच. ठीक आहे, मग असं जर आपण थोडंसं लॉजिक जरी लावलं तरी आपल्याला कळून जातंय की लोडस्टोन हे उत्तर येणार आहे, Fe जिथे आहे ते उत्तर येणार आहे, बरोबर. आणि याच्यामध्ये चॅप्टरमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला इथे दिलेलं बघा, लोह, कोबाल्ट, निकेल हे धातू चुंबकीय पदार्थ आहेत. ठीक आहे, चुंबकाला चिटकणाऱ्या पदार्थांना चुंबकीय पदार्थ म्हणतात. आणि कुठले आहेत मग ते? लोह, कोबाल्ट, निकेल आणि हे आहे. ठीक आहे, मग अशा पद्धतीने जर आपण गेलो तर आपल्याला उत्तर आपलं कळतंय. ठीक आहे, तर मित्रांनो बॅच आपली जी आलेली आहे आता या बॅचमध्ये तुम्हाला लाईन बाय लाईन डिजिटल बोर्डवर पूर्णपणे सगळंच्या सगळं पुस्तक जे काही आपल्याला महत्त्वाचं आहे त्यातनं सगळा क्रक्स जो आहे तो तुम्हाला सांगितला जाईल. त्याच्यावर तुम्ही अगदी तुमच्या छोट्याशा वहीवर वगैरे नोट्स काढल्यात तर तुम्हाला खूप जास्त त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीने एकही लाईन तुमची सुटणार नाही, एकही प्रश्न तुमचा स्टेट बोर्डमधनं आलेला सुटणार नाही. ठीक आहे, अधिक माहितीसाठी तुम्हाला जर जास्त अजून काही माहिती हवी असेल तर या नंबरवर कॉल करा. आपण पुढच्या प्रश्नावर जाऊया. ठीक आहे, सोनार साऊंड नेव्हिगेशन श्रेणी यासाठी वापरले जाते. कशासाठी वापरलं जातं सोनार? ठीक आहे, जन्मपूर्व परीक्षा, हृदयाच्या झडपांचा क्रियेचा अभ्यास, भूवैज्ञानिक अभ्यास की पाणबुड्यासारख्या बुडलेल्या वस्तूची गती आणि स्थिती मापण्यासाठी. ठीक आहे, तो सोनार जे आहे आपल्याला 7th मधला 18th chapter जो आहे तो ध्वनीवर दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्या सोनार बद्दलची माहिती दिलेली. इकडे बघा, इथे आपल्याला हा 7वा पॉइंट दिसतोय. समुद्राचे तळ किंवा जहाजाची स्थिती ओळखण्यासाठी sonar sound navigation and ranging ही पद्धत वापरतात. ठीक आहे, आता आपल्याला डायरेक्टली याचं उत्तर मिळालेलं आहे. पाणबुडीसारख्या, पाणबुडी कुठे वापरली जाते? समुद्रामध्ये वापरली जाते, हे की नाही? हे वेगळं असं काही खूप अभ्यास करायची गरज आहे का? नाही. ठीक आहे, इकडे बघा ही सोनारची. आता पुढचं 9th मधला 12th chapter आहे. 9th जे स्टँडर्ड आहे त्यातला 12वा चॅप्टर जर आपण बघितलं तर सोनार पद्धतीचं त्यांनी आपल्याला डायग्राम दिलेली आहे की जहाजामध्ये ती समुद्राची जी खोली आहे ती समुद्राची खोली मोजण्यासाठी ह्या इथून प्रक्षेपकामधनं त्या साऊंड वेव्ह सोडल्या जातात आणि त्या साऊंड वेव्स इथे टच होऊन त्या परत रिफ्लेक्ट होतात आणि ग्राहकाकडे, रिसिव्हरकडे त्या ॲब्झॉर्ब होतात. ठीक आहे, रिसिव्हरला त्या मिळाल्या की मग ती खोली त्या पद्धतीने त्याचं जे काही ट्रॅव्हलिंग टाईम आहे त्या ट्रॅव्हलिंग टाईमच्या हिशोबाने ते मोजलं जातं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हा एकच प्रश्न दोन वेगळ्या वेगळ्या ह्याच्यात म्हणजे 7वीमध्ये सुद्धा बघायला मिळतो आणि 9वीमध्ये सुद्धा बघायला मिळतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूयात. परत ध्वनीवरच प्रश्न आहे आपल्याला. ठीक आहे, एका ध्वनी तरंगाची वारंवारता 1000 हर्ट्झ असून तरंग लांबी 0.25 मीटर आहे. जर तो एका विशिष्ट माध्यमात 5 सेकंद प्रवास करत असेल तर कापलेले अंतर काढा. ठीक आहे, आता असा जो प्रश्न आहे ना सेम याच्यातला प्रश्न आपल्याला 9वीमध्ये दिलेला आहे. ठीक आहे, 1.5 किलो हर्ट्झ वारंवारता. ठीक आहे, वारंवारिता यांनी किती दिली आहे? 1.5 किलो हर्ट्झ. आपल्याला किती आहे? 1000 हर्ट्झ. ठीक आहे, 25 सेंटीमीटर तरंग लांबी. आपली तरंग लांबी काय? 0.25 मीटर. ध्वनीला 1.5 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी किती वेळ लागेल? आपल्याकडे वेळ दिलेला आहे, त्यांच्याकडे अंतर दिलेलं आहे. ठीक आहे, मग अशा पद्धतीने जर आपण गेलो तर ध्वनीचा वेग बरोबर वारंवारिता गुणिले तरंग लांबी. ध्वनीचा वेग बरोबर वारंवारिता गुणिले तरंग लांबी. काय येत आहे त्याचं व्हॅल्यू आपली येते 250. ठीक आहे, 250 येते. आता ही 250ची जी आलेली आहे, ध्वनीचा वेग जो आलेला आहे हा कशामध्ये येणार आहे आपला? मीटर पर तरंग लांबी ना सेकंड. ठीक आहे, मीटर पर सेकंड मध्ये येणार आहे. ओके, आता याच्यामध्ये अंतर जे आहे, आता इथे काय विचारलेलं होतं आपल्याकडे, यांनी फॉर्म्युला दिलेला आहे वेळ बरोबर अंतर भागिले वेग. वेळ बरोबर अंतर भागिले वेग. का? कारण की यांना वेळ हवी आहे, वेळ हवी. आपल्याला काय हवंय? आपल्याला अंतर हवंय. मग आपण काय केलं, हा वेग जो आहे हा इकडे जाऊन गुणाकारमध्ये गेला. ठीक आहे, हा गुणिले झाला. मग वेळ गुणिले वेग असं जर आपण केलं तर आपलं उत्तर येतं 1250 मीटर. ठीक आहे, 1250 मीटर. ओके, आहे का उत्तर कुठे 1250 मीटर? हे बघा इथे दिसतं की 1250 मीटर. अशा पद्धतीने आपल्याला फक्त काय इकडचं तिकडे फक्त थोडेसे नंबर इकडचं तिकडे केलेले आहेत आणि क्वेश्चन थोडासा फिरवलेला आहे, बट क्वेश्चन दिलेला आहे. ठीक आहे, पुढचं बघूयात आपण. दोन समतल आरशामध्ये एक मांजर बसली आहे. जर दोन समतल आरशामधील कोन 30 अंश असेल तर मांजरीच्या किती प्रतिमा दिसतील? ठीक आहे, मांजरीच्या एकूण किती प्रतिमा दिसतील? प्रकाश हे जे चॅप्टर्स आहेत आपले त्यातला हा फॉर्म्युला दिलेला आहे. N is equal to, N म्हणजे काय, प्रतिमांची संख्या बरोबर 360 डिग्री डिव्हायडेड बाय आरशांमधील कोन वजा 1. ठीक आहे, आता इथे काय काहीच करायचं नाहीये. 360 डिव्हायडेड बाय 30, कारण आपल्याला 30 अंश दिलेला आहे, ए ची व्हॅल्यू 30 दिलेली आहे. 360 बाय 30, 0 0 कट झाला, 3 1 जा 3, 3 12 जा 36, 12 मायनस 1 झालं तुमचं 11. काय हे खूप वेगळं करावं लागलं का? नाही. फक्त काय होतं की आपल्याला हे लक्षात राहत नाही किंवा आपण हे बघितलेलंच नसतं, वाचलेलंच नसतं आणि त्याच्यामुळे ते उत्तर आपल्याला जमत नाहीत. ठीक आहे, पुन्हा एकदा मी आठवण करून देते, जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल लवकरात लवकर बॅच घ्या. 21 जूनपर्यंतचीच आपली तारीख आहे, किंवा 100 ॲडमिशन जर लवकर झाले तर आपला हा जो 999 जी प्राईज आहे ही बंद होऊन जाईल आणि त्याच्यानंतर प्राईज वाढेल. ठीक आहे, पुढच्या लेक्चरला भेटूयात. Thank you.